नमस्कार मित्रांनो, NAVKRANTI AGRO YouTube चॅनलमध्ये मी नवनाथ देठे आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, आज आहे गुढीपाडवा आणि गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावर मी तुम्हा सर्वांना गुढीपाडव्याच्या शुभेच्छा देतो. आणि आज आपले काही शेतकरी बांधव या ठिकाणी आलेले आहेत. तर त्यांचं मला वाटतंय 10वं बुकिंग आजचं आहे. 10वं बुकिंग आजच्या दिवसाचं श्री गणेशा 10व्या बुकिंगचा म्हणजे सकाळी मुहूर्तावरचा बुकिंग झालेला आहे.
आजच्या दिवसाचा गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर
तर आपले शेतकरी बांधव नाव जाणून घेऊया. काय नाव तुमचं?
माझं पांडुरंग राजाराम वायकर,
नाव?
गाव रेवली लाडेगाव, पुसेसावळीजवळ.
तर पुसेसावळीचे आपले शेतकरी बांधव आहेत, परंतु खरं पाहिलं तर हे शेतकरी बांधव मुंबईला रिक्षा चालवतात.
मुंबईला रिक्षा चालवतात आणि इथे येऊन ट्रॅक्टर घेऊन इकडची शेतीमध्ये काम करायची इच्छा आहे, म्हणून आम्ही नवक्रांतीचा ट्रॅक्टर घेण्याची इच्छा आहे आणि त्यासाठी बुकिंग केलं आहे.
बरोबर. तर मित्रांनो, सकाळी मला फोन आला की साहेब आम्ही यायला लागलोय दुकानला.
अहो, आजच नाही, मी आता 15 दिवस झाले तुम्हाला फोन करतोय, मी येतोय.
बर.
वायकर नाव पण सांगितलं, घेणार घेणार.
तर मित्रांनो, त्यांनी ट्रॅक्टर घ्यायचं ठरवलं आणि ह्या बुकिंगचा ऑफर घेण्यासाठी आज शेवटचा दिवस होता आणि या शेवटच्या दिवसामध्ये त्यांनी आलेले आहेत. मला त्यांनी असं म्हणले की आपण आता व्हिडिओ काढू आणि फोटो काढूनच आपल्याला हे पैसे ते देणार आहेत. तर ठीक आहे मित्रांनो, आपण त्यांचं पैसे व्हिडिओच्या माध्यमातून स्वीकारत आहोत. त्यांनी टोपी सुद्धा आणलेली आहे घरून की जेणेकरून आज पाडव्याची बुकिंग ऑफर घ्यायची आहे. आणि मी पण या ठिकाणी माझ्याकडे टोपी नाही मित्रांनो, रुमाल आहे.
गुढी उभी करून
तर मी रुमाल या ठिकाणी घेतलेला आहे. तर द्या. तर तुमचं या ठिकाणी
त्यांचे पाहुणे
धन्यवाद.
पाहुणं, तुमचं नाव राहिलं,
माझं नाव दिलीप धोंडीबा भंडारे, पुनर्वसन लुमनेखोल, चोराडे, इथं मी तालुका खटाव, जिल्हा सातारा.
तालुका जिल्हा. बरं, या ठिकाणी हे खटावमधून आलेले आहेत, त्यांचंही मी स्वागत करतो, अभिनंदन करतो. आणि आजचं मला वाटतं हे 10वं बुकिंग आपण ह्या शेतकरी बांधवांचं घेतलेलं आहे. आणि 11वं बुकिंग या ठिकाणी दुसरं पण टोटल आपले जवळजवळ 200च्या प्लस बुकिंग झालेलं आहे त्या महिन्यामध्ये.
आणि तुमचे टोटल बुकिंग किती झालं आतापर्यंत? त्या आनंदानेच आम्ही हा बुक केलेला आहे आणि आम्हाला ह्याच्यातून पुढची भरभराटी व्हावी ह्या उद्देशाने आम्ही NAVKRANTI AGROमध्ये सहभागी झालो आहोत.
धन्यवाद मित्रांनो, धन्यवाद. तर बघा, या ठिकाणी दुसरं नाव जाणून घेऊया. पैसे तर आपण हे पैसे शेटजीकडे देत आहे. आणि दुसरं एक बुकिंग झालेलं आहे. नाव काय यांचं? नावाचं गाव, तालुका जिल्हा माळशिरसचं हे एक बुकिंग आलेलं आहे मित्रांनो.
नाव जाणून घेऊया. काय नाव पूर्ण?
बबन नाना नरोटे,
नरोटे. गाव?
तामशितवाडी.
बरं, कसं काय वाटलं तुम्हाला ट्रॅक्टर? किती दिवस झाले ठरवून?
ट्रॅक्टर तुमचा युट्यूबला बघितल्यावर ना, ते आज मी सकाळी इकडे आलोय, म्हणलं बघितलं, आता ही पास पडल्यावर म्हणलं घ्यावं आता, ती बुकिंग आज करतोय इथं पाडव्यानिमित्त.
बरोबर. तर आज बुकिंग केलेलं आहे.
हा,
पेमेंट आता सोडायला लागलेले आहेत. तर तुम्हाला या ठिकाणी यांनी पेमेंट सोडलेलं आहे, हे दाखवतो मोबाईलवर. आता बघा, हिरवं दाखवेल त्यांना आलेलं असं. बघा, यांनी पण 10,000 रुपयाचं पेमेंट तुम्ही ऑनलाईन मित्रांनो बुकिंग करू शकता अशा पद्धतीने. एक जणाने आपल्या शेतकरी बांधवांनी रोख पैसे 10,000 रुपये दिलेले आहेत आणि तुम्ही ऑनलाईन 10,000 रुपये केलेले आहे.
ऑनलाईन बुकिंग केलंय.
तर इथं येऊन पण बुकिंग केलेलं आहे आणि तुम्ही ऑनलाईन पण बुकिंग करू शकता. तर मित्रांनो, आता राहिला प्रश्न ऑफरचा. आज 9 तारीख शेवट दिवस, परंतु तरी सुद्धा काही अंशी मी काही म्हणत नाही की तुम्हाला एक वचन देतो, शब्द देतो, पण काही अंशी ज्या ज्या शेतकरी बांधवांचं काय बुकिंग कॅन्सल झालेलं आहे की कशा बाबतीत बाबा लोन होत नाही, सिबिल खराब आहे किंवा काहीतरी त्यांना पैशाची अडचण येते, तर अशा लोकांची सुद्धा काय राहिलेली नावं माझ्याकडे आहेत, तर त्यांच्यासाठी सुद्धा आपण काय करू की ते नाव काढून ते नाव आपण ऍडजस्टमेंट करू शकतो, पण जास्त नाही, थोडं उगा मर्यादित. पण ते काय मी तुम्हाला शब्द देऊ शकत नाही हेच बुकिंग येईल म्हणून, फक्त की काहीतरी एक शेतकरी बांधवांसाठी आपण ऍडजस्टमेंट एखादा दुसरा करू शकतो. तर मित्रांनो, तुम्ही कसा ट्रॅक्टर खरेदी केला, काय केला जरा सांगा.
खरेदी आपण ट्रॅक्टर आता मेहनती करता, आपल्या घरची शेती करता घेतलाय.
किती शेती?
शेती जास्त नाही लई, 3 एकर शेती आहे फक्त.
बरं.
तर आपलं भाड्यासाठी बी चालतंय.
मित्रांनो, एक आपलं स्वप्न होतं की 3 एकर शेतकऱ्याला ट्रॅक्टर घेणं शक्य नाही, आणि मग ट्रॅक्टर जर मोठा घ्यायचा म्हटलं तर 7-8-10 लाखाकडे गणित जाते.
नाही.
10 लाख रुपये शेतकऱ्यांना आणायचं, त्याचं व्याज फेडायचं, हे कुठल्या देवानं सांगितलं? त्याच्याऐवजी 2,85,000 रुपयाचा आपला हा ट्रॅक्टर, ज्यामध्ये बुलेट सुद्धा येत नाही, बुलेटची सुद्धा आता आपण बुलेटला नाव ठेवत नाही, परंतु की बुलेट सुद्धा येत नाही एवढ्या कमी किमतीचा ट्रॅक्टर आपण शेतकरी बांधवांना अवजारासहित देतोय. म्हणजे किती रुपयाला? 285चा ट्रॅक्टर, अवतवकर आणि रोटर, रेझर, वेट, फनपाळी पास आणि चार्जिंगची इलेक्ट्रिक बाईक 3,95,000 रुपये. ही ऑफरचा सगळ्या माझ्या शेतकरी बांधवांनी लाभ घेतलेला आहे बऱ्यापैकी, आणि ज्यांनी ज्यांनी घेतला नसेल त्यांनी ताबडतोब लाभ घ्यावा आणि माझ्या व्हॉट्सअप नंबरवर कॉन्टॅक्ट करा, जेणेकरून बऱ्याच शेतकरी बांधवांचा असा एक प्रश्न आहे की तुमचा फोन नंबर लागत नाही किंवा काय, कारण कंटिन्यू फोन चालू असतात, त्याच्यामुळे तुम्ही व्हॉट्सअप करा, जेणेकरून तुम्हाला व्हॉट्सअपवर आमची लिंक येते. आता राहिला प्रश्न
तर लोक अजून सुद्धा.
तर मित्रांनो, आपले तुम्हाला राहिला प्रश्न एक असा विचारायचा की तुम्ही रिक्षा कुठं चालवता, काय कसं जरा सांगा.
मी मुलुंड एरियामध्ये रिक्षा चालवतो, मुलुंड ठाणा भांडूप होते.
किती वर्ष चालवता?
झालं आता मी 40-45 वर्ष झाले रिक्षा चालवतो.
40 वर्ष रिक्षाचा अनुभव आहे मित्रांनो. म्हणजे काय मला जोक नाही की 40 वर्ष आज मुंबईमध्ये एवढी गर्दी असते आणि तुम्ही मुंबईला पाक जवळ न बघितलं असेल डेव्हलप होताना की पहिल्यांदा 40 वर्षापूर्वी गर्दी किती होती, आज गर्दी किती आहे.
हा हा किती होती आता त्या गर्दीचा कंटाळा आला म्हणून मी हा ट्रॅक्टरच्या बाहेर मुंबईमधून निघायचा प्रयत्न केला आहे.
मित्रांनो, ट्रॅक्टर घेतलाय खरं, परंतु ट्रॅक्टर मधले मशिनरीची माहिती आहे, त्यांच्याकडे रिक्षा आहे, रिक्षाची माहिती आहे, परंतु ट्रॅक्टर मध्ये अवजारांची माहिती नाही. पण तरी बी त्यांना मी शब्द दिला की तुम्ही जर ट्रॅक्टर घेतला तर आमचा माणूस येईल, तुम्हाला ट्रॅक्टर बद्दल सगळी माहिती देईल, चालवायचं.
माहिती पाहिजेच ना, माहिती असल्याशिवाय कसं होणार आहे?
तर एक अनोळखी म्हणजे शेतीचा पहिल्यांदा काही अनुभव नाही, बरोबर, पण
नाही नाही, अनुभव नाही. फक्त काय शेतीत राब राब राबायचं आणि हातामध्ये काही नाही. आणि ट्रॅक्टर 1 एकर हे केलं तर त्याला वर्षाला 10,000 रुपये खर्च, पेरणी आणि खत वे हे वे, त्याच्यामुळे काय होतं शेतामध्ये दुसरं काय उत्पन्नच निघत नाही आणि आपण राब राब राबायचं, हातामध्ये काही नाही भेटत. म्हणून हा आपला स्वतःच शेती करत कुणी एमर्जन्सी ऊस फोडायला किंवा कशासाठी बोलत असत ते आपण काम करून त्याच्यातून कर्ज पेड करायची आपली
इच्छा.
इच्छा आहे, म्हणून NAVKRANTI AGRO मध्ये सहभागी झालो आहे.
मित्रांनो, त्यांचा भाव आपण समजू शकतो की जेणेकरून आपण शेतीमध्ये आधुनिक काळाची गरज आहे की शेतीला आधुनिक अवजार पाहिजे, कारण पारंपरिक शेतीमध्ये आपण बैल वापरत होतो आणि बैलानं शेती होत होती.
आम्ही सज्जनगडला आमचं गाव होतं, पुनर्वसन झालंय कुठे इथे लाडेगाव. आम्ही 23 वर्ष झाले इकडे आलेले. माळाच्या रानामध्ये राहून आम्ही शेती करायला 2-2, 3-3 किलोमीटर आतमध्ये गावात जातो दुसऱ्या.
त्यामुळे ट्रॅक्टरचा पर्याय निवड.
हा, आता ट्रॉली असली चला का आपली 2 पोती ज्वारी आहे टाकली ट्रॉलीमध्ये आला घेऊन. आता स्कूटरचा समजा 10-20 रुपये पेट्रोल लागतात, तर ते डिझेलमध्ये ट्रॅक्टर पण जातोय, सामान पण येते.
तर ट्रॅक्टरची म्हणजेच आधुनिक अवजारांची शेतीला गरज राहिलेली आहे. आणि म्हणून साठी मित्रांनो, मोठा ट्रॅक्टर घेण्याऐवजी मी म्हणत नाही की मोठा ट्रॅक्टर घेऊ नका, तर काम जर आपलं दोन बैलाची शेतीचं सगळं जर होत असेल तर काय काम आहे बिनकामी 10-15 लाख रुपये घालवायची. ट्रॅक्टर घ्यायचा 5-6 लाखाचा, पुन्हा अवजारं घ्यायची, पुन्हा ट्रॉली, पुन्हा त्याला सगळं जर गणित काढलं तर 10 लाखाकडे गणित जातं. हे सगळं आपलं पैसे आणि त्या 10 लाखाच्या व्याजाच्या पैशात हा ट्रॅक्टर येईल. माझा काय प्रश्न आहे, 10 लाखाच्या व्याजाच्या पैशात हा ट्रॅक्टर येईल, याची एवढी कमी किंमत आहे. तर म्हणून मित्रांनो, <coughs> आपले हे शेतकरी बांधव आलेले आहेत. हा अपोलो ट्रॅक्टर बघा, <coughs> तर आपण तुम्हाला ट्रॅक्टर बद्दल बी थोडी माहिती देऊ. बऱ्याच वेळा ट्रॅक्टर बद्दल माहिती दिली जात नाही. तर हा Apollo sugar king model 1502 DI, त्याला 20 HP ताकद असणारा ट्रॅक्टर, शेतीची दोन बैलाची सगळी कामं करतो आणि शेतकऱ्याचा पसंतीला उरलेला. आज खटाव म्हणजे काय जवळ नाही मित्रांनो, आणि इतक्या लांबून शेतकरी बांधव या ठिकाणी आलेले, ट्रॅक्टर बुकिंग केलेलं आहे आणि लवकरच ते घेऊन जाणार आहे. धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओ कसा वाटला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आणि आजचा व्हिडिओ म्हणजे मुंबईच्या रिक्षावाल्याने ट्रॅक्टर खरेदी केला हा मी या ठिकाणी सांगू शकतो मित्रांनो, बरोबर?
ओके, धन्यवाद.
धन्यवाद मित्रांनो, धन्यवाद.
धन्यवाद.